बिहारमध्ये एनडीए आणि महागठबंधन यांच्यात कडवी झुंज सुरू आहे. या निवडणुकीत एनडीए जिंकणार की महागठबंधन हे काही वेळात स्पष्ट होईल. मात्र एनडीएचं पारडं जड दिसतं. त्यामुळे याचा महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर काय परिणाम होणार अशी चर्चा देखील राजकीय वर्तुळात रंगली आहे. आता या चर्चेवर एक नजर टाकूया. नमस्कार, मी संदीप, तुम्ही पाहत आहात सकाळ. महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाने 4 नोव्हेंबर 2025 रोजी पहिल्या टप्प्यातील निवडणुकीचे वेळापत्रक जाहीर केले. 2 डिसेंबर 2025 नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांसाठी मतदान होणार आहे, तर 3 तारखेला निकाल जाहीर होतील. या निवडणुका महाराष्ट्रातील स्थानिक राजकारणाची दिशा ठरवतील आणि 2029 विधानसभा निवडणुकांसाठी आधार तयार करतील. त्यामुळे विधानसभा निवडणुकांची रंगीत तालीम देखील या निवडणुकीला म्हटलं जात आहे. सत्ताधारी महायुतीत भाजप, Shiv Sena शिंदे, राष्ट्रवादी Ajit Pawar गट आणि विरोधी महाविकास आघाडीत काँग्रेस, Shiv Sena उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्यात तीव्र संघर्ष होणार आहे. महाविकास आघाडीत तर आता मनसे देखील येण्याची शक्यता आहे. त्यामुळे ही लढाई आणखी तीव्र होणार. आता बिहार निकालांचा महाराष्ट्र निवडणुकांवर काय परिणाम होणार हे समजून घेऊया. पहिला मुद्दा, भाजपची सलग यशस्वी रणनीती. निवडणूक विश्लेषकांच्या मते बिहारमध्ये एनडीएचा विजय झाला तर हा विजय भाजपची यशस्वी रणनीती दर्शवेल, कारण यापूर्वी झारखंड, हरियाणा, महाराष्ट्रात भाजप जिंकलं. आता राज्यातील स्थानिक निवडणुकांमध्ये ही निवडणूक महायुतीचा उत्साह वाढवेल. महाराष्ट्रातील महायुतीला बिहार निकालामुळे गती मिळेल, ज्यामुळे स्थानिक पातळीवर विकास, पायाभूत सुविधा आणि मोदी फडणवीस यांच्या योजनांवर जोर देणे सोपे होईल. दुसरा मुद्दा, महाविकास आघाडीवर दबाव वाढेल. आता तो कसा? तर बिहारमध्ये महागठबंधनचे अपयश इंडिया आघाडीचे कमकुवतपणा दर्शवेल. त्याचा परिणाम हा महाराष्ट्रातील महाविकास आघाडीवर होणार आहे. काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला रणनीती बदलावी लागेल, कारण बिहारमधील जातीय आणि आर्थिक मुद्द्यांप्रमाणे महाराष्ट्रातही स्थानिक मुद्दे जसे की ओबीसी आरक्षण, मतदार यादी, रोजगार, शेतकऱ्यांना मदत हे प्रश्न प्रभावी ठरतील. उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांनी मतदार यादी सुधारण्याची मागणी केली होती, मात्र तसं काही झालं नाही. बिहारमध्ये यावेळी 67.13% उच्च मतदान झालं. हे मोदी लाटेचे संकेत मानले जात आहेत, जे महाराष्ट्रातील शहरी ग्रामीण मतदारांना प्रभावित करतील. स्थानिक निवडणुकांमध्ये महिलांना 50% आरक्षण आणि विकास योजनांवर भर असल्याने एनडीएला याचा फायदा होईल. तिसरा मुद्दा महत्त्वाचा, लाडकी बहीण योजना फॅक्टर. बिहार विधानसभा निवडणुकीत महिला सशक्तीकरण निर्णायक फॅक्टर ठरला, ज्याची थेट तुलना महाराष्ट्रातील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेशी करता येईल. बिहारमध्ये निवडणुकीच्या काही दिवस आधी केंद्र सरकारने महिलांना प्रत्येकी 10,000 रुपये दिले. अशीच योजना महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीपूर्वी राबवण्यात आली होती. महाराष्ट्रात लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना 1500 रुपये महिन्याला देण्यात आले. ही योजना महायुतीची गेम चेंजर ठरली. बिहार निकालांमुळे महाराष्ट्रातील स्थानिक निवडणुकांमध्येही ही योजना महिला वोट बँकला मजबूत करेल, विशेषतः ग्रामीण विभागात. त्यामुळे विरोधकांना आता सत्ताधाऱ्यांनी स्वीप देण्यासाठी तगडी प्लॅनिंग आखावे लागेल. बिहार विधानसभा निवडणुकांचा निकाल महाराष्ट्रातील निवडणुकांवर परिणाम करणार का? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.